तेवीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ही घोषणा केली आहे. धनगरांच्या एसटी आरक्षणासाठी रास्ता रोकोची हाक देण्यात आली आहे. कोणत्या पक्षात आहात विसरून रास्ता रोको करा असं पडळकरांनी आवाहन केलं.
धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळालं पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि ज्या पद्धतीने आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत, त्यांनाही आपली ताकद कळेल. आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे.